फ्लिपकार्टच्या हबमधून लाखो रुपये किमतीचे विविध कंपनीचे मोबाईल फोन, लॅपटॉप आणि इतर वस्तू चोरी करून त्या विक्रीकरिता निघालेल्या चौघांना कल्याण गुन्हे अन्वेषण विभागाने अटक करून जेरबंद केला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार प्रणव रवींद्र पांचाळ, वयवर्ष 25, राहणार माऊली कृपा बिल्डिंग, रूम नंबर 5, ललित फाट्याजवळ, मानपाडा, dombivali पूर्व, जिल्हा ठाणे. तसंच प्रशांत गंगाराम शेलार, वयवर्ष 25, राहणार स्वतःचे घर, म्हारळेश्वर मंदिराजवळ, म्हारळ रोड, म्हारळगाव, उल्हासनगर, जिल्हा ठाणे. अमित भीमराव राणे, वयवर्ष 30, राहणार गावदेवी धाम सोसायटी, रूम नंबर 500, गावदेवी मंदिराजवळ, तिसगाव, कल्याण पूर्व, जिल्हा ठाणे. आणि अजित भीमराव राणे, वयवर्ष 28, राहणार गावदेवी धाम सोसायटी, रूम नंबर 500, गावदेवी मंदिराजवळ, तिसगाव, कल्याण पूर्व, जिल्हा ठाणे अशी अटक केलेल्यांची नावं आहे. तर पोलिसांनी dombivali पूर्वेकडील खंबाळपाडा रोड येथे सापळा रचून या चौघांना पकडलं आहे. अटक केलेल्या चोरट्यांकडे 4 बॉक्समध्ये सापडलेले मोबाईल फोन, लॅपटॉप तसेच इतर वस्तू देखील हस्तगत करण्यात आल्या आहे.
त्याच्यामध्ये कल्याणच्या कोळसेवाडी police स्टेशनला CR number 1832 हा दाखल आहे आणि याच्यामध्ये मोबाईल फोन्स आणि लॅपटॉप गेलेल्या बाबतची तक्रार दाखल झालेली होती. या तक्रारीच्या अनुषंगानं आम्हाला काम करत असताना आमच्या टीमला इन्फॉर्मेशन मिळाली, त्याप्रमाणे 4 आरोपी त्याच्यामध्ये ताब्यात घेतलेले आहेत आणि त्या 4 आरोपींकडनं एकूण 23 मोबाईल, 2 लॅपटॉप, एक फॅन, कॅमेरा अशा इतर वस्तू मिळालेल्या आहेत. नाही, याच्यामध्ये टार्गेट असं नाही आहे. फ्लिपकार्टचं जे इथं गोडाऊन आहे त्या गोडाऊनमधूनच हा मुद्देमाल त्यांनी चोरलेला आहे आणि त्यातले जे चारही आरोपी आहेत ते तिथंच काम करायचे आणि तिथूनच चोरलेल्या वस्तू आहेत.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.